आज या राजापेठ प्रभागामध्ये भारतीय जनता पार्टीचे उमेदवार कौंडण्यताई, त्याचबरोबर चेतनजी पवार, त्याचबरोबर अपर्णा ठाकरे आणि नेमनानीजी असे चार उमेदवाराच्या प्रचारार्थ भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी, हिंगणघाटचे आपला पुलगावचे आमदार राजेश बकानेजी, प्रवीण भाऊ पोटे, मी आणि बाकी सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी या कंवरनगर एरियामध्ये आम्ही मतदानसाठी लोकांच्या प्रत्यक्ष नगरात जाऊन, प्रत्येकाच्या घराजवळ जाऊन आम्ही मतदान भारतीय जनता पार्टीला केलं पाहिजे. कारण भारतीय जनता पार्टीला मतदान म्हणजे विकासाला मतदान. कमळच फक्त का, तर या देशाच्या पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी, त्याचबरोबर देवेंद्रजी फडणवीस जे विकासाचं राजकारण करतात, त्या विकासाच्या राजकारणाला अमरावती चांगली झाली पाहिजे, अमरावती महानगरपालिकामध्ये भरपूर सगळ्या सोयी झाल्या पाहिजे, यासाठी म्हणून कमळाला आपल्याला मत द्यायचं आहे. म्हणून आम्ही सर्वजण भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी या प्रभागामध्ये या फेरीच्या माध्यमातून मतदान भारतीय जनता पार्टीला करावं अशी विनंती करण्यासाठी आम्ही सर्वजण इथं आलेलो आहोत.
आज ठिकाणी रॅलीमध्ये सगळे आहे. प्रभाग क्रमांक 18चा आज जर पाहिला तर फार मोठ्या प्रमाणात लोकांचा प्रतिसाद आहे, चांगला प्रतिसाद मिळतो आहे. सिंधी समाजामध्ये भारतीय जनता पार्टीवर फार मोठा विश्वास आहे, मोदीजीवर विश्वास आहे, देवेंद्रजीवर विश्वास आहे. हे जे चार तीन जे कॅन्डिडेट आहे, चार कॅन्डिडेट जे आहे, हे मोदीजीचे किंवा देवेंद्र फडणवीसचे कॅन्डिडेट आहे. या अमरावती जिल्ह्याला विकसित करणारे कॅन्डिडेट आहे. या अनुषंगाने आम्ही आता आमचे ॲडव्होकेट अर्पणा ठाकरे आहेत, त्यांचं कपाट हे चिन्ह आहे. आमचे भारतीय जनता पार्टीचे चेतनजी पवार आहेत, त्यांचं कमळ चिन्ह आहे. म्हणजे पद्मना कौंडण्य आहेत, त्यांचं कमळ चिन्ह आहे. आणि आमचे चौथे उमेदवार जे आहे नेमनानी जे आहे की ज्यांचं सेफ, रितेश नेमनानी जे आहे, त्यांचं सेफ हे चिन्ह आहे. की हे चारही उमेदवार भारतीय जनता पार्टीसाठी तर महत्त्वपूर्ण आहेच, पण अमरावतीच्या महानगरपालिकेसाठी सुद्धा फार महत्त्वपूर्ण उमेदवार आहेत. आता या पद्धतीने आम्ही जेव्हा फिरतो आहे, लोकांमध्ये भेटतो मिळतो आहे, तर लोकांचा फार चांगला विश्वास, आपला विश्वास आणि चांगला संपर्क, लोक प्रतिसाद आपल्याला लोकांना मिळत देत आहेत. जेव्हा असं दिसतंय की भारतीय जनता पार्टीच्या चांगला आम्हाला चांगला यश मिळेल अशी अपेक्षा आहे.
आज वार्ड क्रमांक 18 की रैली है और 18 में जो चार उम्मीदवार हमारे खड़े हैं, उसमें दो कमल चिन्ह के ऊपर एक कपाट चिन्ह के ऊपर और एक सफरचंद चिन्ह के ऊपर खड़े हैं और हमें पूरा विश्वास है जनता के ऊपर कि जनता इस बार जो वोट करेंगी वो विकास के काम के लिए वोट करेंगी। जनता इस बार जो वोट करेंगी वो काम करने वाले के लिए वोट करेंगी। जनता इस बार जो वोट करेंगी, जिनकी सत्ता है उनके लिए वोट करेंगी। और यहाँ हमें जनता के ऊपर पूरा विश्वास है कि यहाँ की चारों सीटें बहुमत से चुन के आएंगी।
मी राजापेठ प्रभाग क्रमांक 18 ड ओपन मधून कॅन्डिडेट भाजपातर्फून अधिकृत उमेदवार आहे आणि माझा बटन क्रमांक आहे 6 आणि माझी निशाणी आहे सफरचंद. आणि आम्ही चौघे मिळून एक चांगलं इकडे वोटचं ते करू आणि निवडून येऊ. 4चे 4 आम्ही पॅनल पूर्ण निवडून येऊ आणि पूर्ण शहरात कमलच खेळू आणि चांगला एक आपला महापौर बसवू अमरावतीमध्ये, हे आमचं लक्ष आहे. आणि आम्ही समाजसेवाचे कार्य करत राहतो आणि नेहमी करत राहणार आणि पुढे जाऊन आम्ही दिवस रात्री 24 तास लोकांची सेवा करणार. लोकांची जे काही समस्या आहे त्यांच्यासाठी आम्ही रात्री दिवस, रात्री किती वाजता फोन आला, 24 तास कधी फोन आला, आम्ही त्यांच्यासाठी उपलब्ध राहू. एक फोनवर त्यांच्या घरासमोर येऊन जाऊ. त्यांच्या नालीचा विषय असो की कचऱ्याचा विषय असो की रस्त्याचा विषय असो, कोणताही विषय असो, त्याच्यावर आम्ही तुरंत कारवाई करू. आणि आम्ही हे वादा करतो, बीजेपी पार्टी 50 सीट निघणार निघणार पूर्ण अमरावतीमध्ये आणि महापौर बसणार, हे आम्ही निश्चितपणे सांगतो, हे होणारच. आणि आम्ही पूर्ण युवा टीम अमरावतीमध्ये भिडलेली आहे आणि हे कार्य आम्ही करून दाखवू सगळ्यांना. हे आमची विनंती आहे की आम्हाला मत देऊन विजयी करावे. धन्यवाद.